विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इंग्रजी प्रश्नपत्रिकेतील क्वेश्चन नंबर सेवन हा सेक्शन सिक्समधील स्किल डेव्हलपमेंट हा भाग अभ्यासणार आहोत. याच्यासाठी आपल्याला पाच गुण देण्यात येतात. यामध्ये ए, बी आणि सी असे तीन भाग केलेले असतात. पहिल्या भागामध्ये एकूण सहा शब्द दिलेले असतात. त्यापैकी आपल्याला एनी फोर, कोणत्याही चार शब्दांचं भाषांतर करायचं असतं. दुसऱ्या भागामध्ये एकूण चार वाक्य दिलेली असतात. त्यातील कोणत्याही दोन वाक्यांचं आपल्याला भाषांतर करायचं असतं. याच्यासाठी दोन गुण आहेत. शब्दांसाठी सुद्धा दोन गुण आहेत, म्हणजे प्रत्येकी अर्धा गुण एका शब्दाला देण्यात आलेला आहे. त्यानंतर सीमध्ये दोन म्हणी किंवा वाक्प्रचार दिलेले असतात. त्यातील कोणत्याही एका म्हणीचं किंवा वाक्प्रचाराचं भाषांतर करायचं असतं. त्याच्यासाठी सुद्धा एक गुण देण्यात येतो. तर आपण पाहूयात दोन हजार चोवीसच्या प्रश्नपत्रिकेमध्ये भाषांतरासाठी कोणते शब्द दिले होते आणि त्यांचं भाषांतर कसं करायचं आहे. सर्वप्रथम आपण लिहून घेऊया क्वेश्चन नंबर सेवन. त्यानंतर ए, एमध्ये एनी फोर आपल्याला सोडवायचे आहेत. कोणतेही चार शब्द यांचं भाषांतर आपल्याला करायचं आहे. आपण एकूण सहा शब्दांचं भाषांतर करूयात आणि दोनपैकी दोन गुण नक्की मिळवूयात. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये जे शब्द विचारलेले असतात ते आपण पहिली ते दहावीपर्यंत हे शब्द शिकलेले असतात. यामध्ये कुठलाही नवीन शब्द विचारला जात नाही, हे लक्षात घ्या. भाषांतर करताना तुमचा शब्दसाठा नक्की तुमच्या उपयोगाला येईल याची मला खात्री आहे. तर हा जो पहिला शब्द आहे कॉम्पिटिशन, कॉम्पिटिशनचा अर्थ स्पर्धा असा होतो, म्हणून आपण याचं स्पर्धा असं भाषांतर करीत आहोत. त्यानंतर दुसरा शब्द बघूयात. दुसरा शब्द आहे ह्युमॅनिटी. ह्युमॅनिटी हा शब्द, याचा अर्थ होतो माणुसकी, माणुसकी किंवा मानवता. माणुसकी किंवा मानवता असा ह्युमॅनिटी या शब्दाचा अर्थ होत आहे. त्यानंतरचा जो तिसरा शब्द आहे तो आहे करेज. करेज या शब्दाचा अर्थ धैर्य किंवा धाडस किंवा साहस असा होतो. तर अशा पद्धतीनं आपण तीन शब्दांचं भाषांतर केलेलं आहे. यानंतर बघूया पुढील शब्द. चौथा शब्द आहे प्रेयर. प्रेयरचा अर्थ प्रार्थना असा होतो. प्रेयर म्हणजे प्रार्थना. दररोज आपण शाळेमध्ये शाळा भरण्यापूर्वी प्रेयर घेतो, त्यामुळे हा शब्द अतिशय दररोजच्या वापरातील आहे आपला. प्रेयर याचा अर्थ प्रार्थना. यानंतर बघूयात पाचवा शब्द. हा शब्द आहे ग्रेट. पाचवा शब्द ग्रेट, याचा अर्थ महान असा होतो. ग्रेट अर्थात महान. आणि यानंतर जो शेवटचा शब्द आहे सहावा, तो आहे डस्ट. डस्ट याचा अर्थ धूळ असा होतो. अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल की सर्वच्या सर्व सहा शब्द हे अतिशय सोपे विचारण्यात आलेले आहेत. अगदी आपल्या दैनंदिन वापरातील हे शब्द आहेत. दोनपैकी दोन गुण नक्की मिळतील याची मला खात्री आहे. यानंतर पाहूयात उपप्रश्न बी. यामध्ये एकूण चार वाक्य दिलेली आहेत. त्या चारपैकी आपल्याला कोणतेही दोनच भाषांतर करायचे आहेत. तर तुम्ही सर्वप्रथम हे चारही वाक्य नीट वाचून घ्या, त्यांचे भाषांतर मनातल्या मनात करून घ्या किंवा पेन्सिलच्या साहाय्याने कच्चे भाषांतर करून घ्या आणि जे दोन किंवा तीन चांगल्यात चांगले भाषांतर तुम्हाला करता येतील असं वाटतंय अशाच वाक्यांचं भाषांतर तुम्ही करा. किंवा दोन तीन केल्याच्या नंतर पुन्हा जो तुम्हाला वेगळा वाटला होता, थोडासा कठीण वाटला होता, अशाही वाक्याचं तुम्ही भाषांतर करू शकता. आपल्याला कोणतेही दोन वाक्य बरोबर येणं गरजेचं आहे आणि दोनपैकी दोन मार्क आपल्याला यातून मिळवायचे आहेत. तर बघूयात, पहिलं वाक्य आहे, मी अगोदर प्रश्न क्रमांक टाकतो हा बी उपप्रश्न, आणि त्यातील पहिलं वाक्य remove your shoes outside the library. तर आता या वाक्याचं आपल्याला भाषांतर करताना इंग्रजीमधली वाक्यरचना मराठीत रूपांतर करताना मराठीमध्ये ज्या पद्धतीनं आपण वाक्यरचना करतो त्या पद्धतीनंच आपल्याला वाक्यरचना करायची आहे. तर या वाक्याचा अर्थ काय होतो बघा, remove your shoes outside the library. Library म्हणजे ग्रंथालय, की ग्रंथालयाबाहेर आपले, इथं शूजसाठी आपण बूट असा शब्द वापरूया किंवा जोडे असं त्याचं मराठीमध्ये भाषांतर होतं, किंवा वाहना हा शब्दसुद्धा आपण इथे वापरू शकतो. तर आपण असं लिहूयात की आपले आपले बूट किंवा वहाना ग्रंथालयाबाहेर ग्रंथालया बा सॉरी हे चुकलंय, मी कट करतो, बाहेर काढून सॉरी आपण असं करूया, काढून ठेवा, काढून ठेवा किंवा ठेवावे असं लिहिलं तरी बरोबर असणार आहे. आपले बूट किंवा वाहना ग्रंथालयाबाहेर काढून ठेवावे अशा प्रकारचं भाषांतर या पहिल्या वाक्याचं झालेलं आहे आणि ते अगदी बरोबर असं आहे. यानंतरचं वाक्य आहे नंबर दोन, Don't tear the pages of books. Don't tear the pages of books. पुस्तकाची पुस्तकाची पाने फाडू नका. पुस्तकाची पाने फाडू नका. यानंतर बघूयात तिसरं वाक्य. तिसरं वाक्य म्हणतं keep silence in the library. Keep silence in the library. ग्रंथालयामध्ये ग्रंथालयामध्ये शांतता ठेवा. ग्रंथालयामध्ये शांतता ठेवा. आणि चौथ्या क्रमांकाचं वाक्य आहे return the books within one week. Return the books within one week. पुस्तके एका आठवड्याच्या आत परत करावीत. पुस्तके एका आठवड्याच्या आत परत करावीत. अशा प्रकारे आपण या चारही वाक्यांचं भाषांतर केलेलं आहे. एखाद दुसऱ्या वाक्यामध्ये जर काही छोटी मोठी चूक राहून गेली तरीसुद्धा कोणते तरी दोन वाक्य आपले बरोबर येणं गरजेचं आहे आणि आपल्याला दोनपैकी दोन गुण या वाक्यामध्ये आपल्याला मिळतात. यानंतर पाहूयात उपप्रश्न क्रमांक सी.
यामध्ये दोन वाक्य दिलेली असतात, दोन वाक्प्रचार किंवा दोन म्हणी आहेत. त्यापैकी कुठल्याही एका म्हणीचं किंवा वाक्प्रचाराचं भाषांतर आपल्याला करायचं असतं. आपण दोनपैकी दोन्हीही वाक्यांचं भाषांतर करूयात. तर पहिलं वाक्य आहे, A friend in need is a friend indeed. A friend in need is a friend indeed. तर याचा अर्थ असा होतोय, संकटामध्ये संकटामध्ये नीड म्हणजे गरज किंवा संकट, संकटामध्ये जो मदत करतो जो मदत करतो तोच खरा मित्र, तोच खरा मित्र असतो. संकटामध्ये जो मित्र मदत करतो तोच खरा मित्र असतो, असा या म्हणीचा, वाक्प्रचाराचा अर्थ आहे. तो अगदी छानपैकी आपण लिहून घेतलेला आहे. पाहूया दुसरंही वाक्य. दुसरं वाक्य आहे, It takes two to quarrel. हे गमतीशीर वाक्य आहे, हे समजून घेणं गरजेचं आहे. वाक्य पाहिल्याच्या नंतर असं वाटतं, ज्याला या वाक्प्रचाराचा अर्थ माहीत नव्हता पूर्वी, त्याच्यासमोर जर हे वाक्य आलं तर त्याला या वाक्प्रचाराचा अर्थ वेगळा वाटू शकतो. कॉरल म्हणजे भांडण करणे. It takes two to quarrel म्हणजे भांडण करण्यासाठी दोघांची गरज असते असं आपल्याला वाटतं. पण आपल्या मराठीमध्ये या वाक्प्रचारासाठी योग्य असा जो वाक्प्रचार आहे तो असा आहे, तो लिहून घेऊयात. टाळी एका हाताने वाजत नाही. एका हाताने टाळी वाजत नाही म्हणजे दोन हात असावे लागतात. तसंच भांडण करण्यासाठी सुद्धा दोन व्यक्ती असाव्या लागतात. यातून हा अर्थ सूचित होतो की एका हाताने टाळी वाजत नाही. या मराठी वाक्प्रचाराशी जुळणारा हा इंग्रजी वाक्प्रचार आहे किंवा म्हण आहे, It takes two to quarrel. अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो, आपण सातव्या प्रश्नातील ए बी सी या उपप्रश्नातील सर्वच्या सर्व शब्द, वाक्ये आणि वाक्प्रचार किंवा म्हणी यांचं भाषांतर केलेलं आहे आणि आपल्याला पाचपैकी पाच गुण नक्की मिळतील अशी मला खात्री आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर नक्की करा. Thank you, धन्यवाद.